चला, आम्ही चाललो आता गाणगापूरला.
गणपती बाप्पा मोरया. हा? हे दे ना नारळ या करून. कोण तुकडे करून दे, नारळ तरी खाव. ला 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 ला.
इथं आता आम्ही पेट्रोल भरून घेतो. CNG पण भरली. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो गाणगापूरला. पहिले गाणगापूर फिरून आल्यावर मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जायचं बघू.
बेटा, फोटो टाक ना बेटा. ग्रुपला टाकला नाही का फोटो?
मी थोडं काढले.
दादाने काढलाय.
अरे हो, आवाज नाही भरली.
सकाळ झालेली आहे, आम्ही पोहोचलो सोलापूरला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
सोलापूरला पोहोचलो.
उमा.
पंढरपूर मागे गेला का?
पंढरपूर गावात गेला, आपण उतरलेला तयार होता.
तो पंढरपूर.
त्या प्यावला.
ठेव. अजून ठेव मोठा गावी. रस्ता भारी बनवले.
रस्ता भारी बनवली हो.
रस्ता भारी आहे, पाहत आहे गाणगापूर. अरे बघ इकडं.
इकडे स्वामींचाच हे आहे ना, स्वामीचा.
बघ गाणगापूर लिहिले बघ सरळ स्ट्रेट.
किती किलोमीटर?
किती किलोमीटर टाकला नाही चप्पलगाव.
जेऊर.
जेऊर.
चप्पलगाव. तिघांचा एकच अवतार आहे तो रुद्र अवतार.
रस्ता खराब आहे इकडं.
होता आपण राक्षस.
आणि आला चांगला रस्ता.
कुठं नाही रस्ता आहे हो.
बरोबर. मानवजात म्हणजे एक नंबर राक्षस जात.
लांब अजून गाणगापूर.
दादा, आजपर्यंत कंच्या देवावी मानवाला घेतले का?
नाही ना.
नाही घेतला का?
नाही ना.
बैठक मध्ये बोललेले जात यो कावा पण टायमावर म्हणा उतरू शकतो ना, सांगेल का तंबाखू मला जे आहे ना, सातारी मला जे आहे ना, कोणी सिगरेट पियाचं आहे, तुम्ही देवा बाजूला बसा जरा. म्हणून मानवाला घेतला नाही, विठ्ठल आणि गरुडाला घेतला.
मागे.
हा.
गणपतीने उंदराला घेतला.
उंदराला.
म्हणजे म्हात्रे बित्रे आलं इकडं, कधी म्हात्रे आलं तर.
हो ना.
वा, आहे ना.
अनवरत चालत चालत आला असेल.
धन्यवाद.
गर्दी पण किती आहे. फाटक लागलाय, रेल्वे फाटक.
आम्ही जशी
रेल्वेला.
एकाने टाकली का सगळी गाडी लागते मागे.
टाकतो पुढं का? चला चला.
चला, चला. जसं दर्शन झालं की लगेच तिथे येतात.
हो, लगेच.
लगेच.
मारून ठेवा.
रेल्वे पट्टे दोन.
दोनच पटऱ्या नाही करा ना.
सगळ्यांना सगळा सगळा आपलेच करत सगळा.
आपल्याकडे कचरा करून ठेवलाय.
आठ आठ 10 10 पटरे आहेत त्या पुढे.
आला ना गाणगापूर.
गाडी नुसती पाण्याच्या कमी
मस्त रस्ता इकडं बनवलाय, मध्ये मध्ये खराब आहे.
अरे नको कांटर बसलाय.
आता लेटेस्ट बनवले का ते
आताच नाही,
कर्नाटकचा रस्ता बघा कसा मस्त आहे.
आर्टिगावाल्याची ना ते याला.
आताच रस्ता बनवलेला आहे, आताच रस्ता बनवलेला.
आता बनवले इलेक्शन.
गाणगापूर.
बस.
बाकी खाली करून ऐकले ना मी.
हा, हे आपले लोक ना टोप्या बघ, टोपी आहे बघ.
रोड नाही शिर्डीला जायला म्हणजे लागतं ना की असं चाल.
काही समज नाही पण हा.
बाबा हे चकल्या का बाबा आपल्या
अरे मावशी तो हॉर्न मारते तरी तू बाजूला झालाच नाही. हो ना, बघत पण अशी राहिले की तुझ्या बहिणा कपिल पाटलाची नजर कशी तशी हिची नजर.
चालेल. हा. हा,
कालू काही आहे त्या नदीमध्ये जावा जावा आंघोळीला.
तेलुरू तेलुरू बरंच संगम येतात लोक.
इकडं मंदिर कुठून आला? इकडे असेल व्हॅन भेटला ना देवाची.
मंदिर मागे राहिला का आपला?
बरेच लोक, अरे बरेच लोक अंगात होऊन आले बघ.
सचिन मंदिर मागे राहिला.
हो, मंदिर माग. बरत लांब आहे, नदीच्या काठावर आहे.
नदीच्या काठ.
सॅम्पल
पण टाकलाय का?
इथं लिहिली वाचा पाट्या.
सीएनजी संपला का त्याची?
कधी
किती तारखेचा?
कधीच पेट्रोल झाले.
15.
राहण्याची सोय,
उत्तम सोय आहे, म्हणजे राहण्यासाठी सोय आहे.
टाकले ना,
हा,
होईल ना मग, कसं नुसतं हे.
राहण्यासाठी माझ्या असेल ना सगळा आंघोळी बेंगलचा कायच केला असं ना.
हा, जातील तर पैसे जातील.
हा, मला कोणतरी बोललेला पार्किंग करायला लावलं सांगा, तूच बोललेला.
हा, आईच्या गावात मीच बोललेलो.
हा, आपण गाड्या तरी भरपूर होणार गाड्या.
आला
पार्किंगसाठी बरोबर आहे तिथं.
बघ, पावती घेऊनच
हा, काय पार्किंग आहे त्यांची.
जाऊ दे पेर.
पावत्या घेऊन हे लोकांची हीच सल्ला कमाई होते ना रे.
आता मी बघितलं नाही कुठला तो पिक्चर आहे ना, कार्यक्रम आहे ना, एपिसोड श्रीदत्त.
बघ कसा कुत्रा येऊन झोपलाय.
याच्यालाच थोडा आता.
इथे या तेल बिल सगळं टाकायचं.
तो आहे ते ना.
मध्ये या ते पाया पडायला. तो पत्रांचा गोल गोल आहे बघ, दिसला का? आतमध्ये आतमध्ये त्याला तिथे एंट्री देणार.
आता काय आहे?
त्याला दोन चपली घालून आल्या. टाटा उचले तुझ्या.
मग त्यांची सेलिंग.
हा बाबा बाबा.
म्हणजे पार्किंगला पैसे गेले चालतील. आम्ही लपटा झेललेला आहे. 500 वेळा 200 घालवलं.
ही नदी यांचा नदीचं नाव
संगम.
संगम नदी.
संगम.
भाऊ चला या पटापट आंघोळ करूया, चला पटापट.
इथं जातो ना.
त्याला बघूनच इच्छा झाली.
हा जायला लागेल मग. तुझी गेला तर मला जायला लागेल मग. इथं रावणा होती ती बाई आंघोळ
वेळ घालू नको.
इकडे ना, हा ना, इथे काटा आहे, थांब ना. आता साबण आणलेलं कुठे आहे तो? हा का? हा साबण
टाइम झाला ना रे आपल्याला यायला. यायला काल डोंबिवली अटकलो, विषय तिथंच थांबला.
थांब ना. त्याचे व्हिडिओ ना माझा फोटो काय व्हिडिओ कर. साईड होय, साईड होय, साईड होय ना, तिथं नको ना.
चला
थांब.
ना फोन जाऊन या.
नाही, आता इकडे बस झाला आता पाणी कोणाला नाही आता.
आता आम्ही आंघोळ सर्व धवले, आता चाललो दर्शनाला.
गंगवी कुठे आहे? गंगवी कुठे आहे? गंगवी गंगवा दादाकडे. दादा गंगवा रे. हे काय काय असं
काही नाही, चला
ये दादा बॅग घे. हो बॅग घे.
आता निघतो आम्ही इथून. आंघोळ करून झाले आमच्या इथून. श्री दत्त दरबार कल्पवृक्ष स्थान संगम.
शूटिंग घे इथून. ओम चालतं ना.
कुठं होऊन चालतो? हा.
या ठिकाणी सद्गुरू चरित्र वाचतो. चला, आता आम्ही चाललो गाणगापूरला दर्शन.
5,000 खर्च केले ना, 50 रुपये.
मठ आहे, रिक्षा घेतली साधना उपासना.
गाडी घ्या बघा.
मी तर रोखून बघत आहे त्या
दत्त मंदिर.
बाथरूमला.
नाही रे बाबा.
सकाळी.
अरे इथं ये ये साईडला आपला कुठे गेलता?
आता आम्ही चाललो दर्शनाला मंदिरात. गाडी पार्किंग करून घेतलेलं. भाऊंची मजा घ्या.
कशाची पार्किंग रे इथे?
हो, दत्त मंदिर.
किती गर्दी नाही.
किती लाईन आहे, काहीच नाही. हा, गाडीला लावलं. आम्हाला काय पाहिजे? काय मग तुझा कुठं काढता मी? बघ इकडं.
नाही झाले ना सगळं.
आम्ही दर्शनाला चाललो.
जेवण काढतात, सांग ना, बोल ना. VIP सांगतो ना, हे बघ, काही कामाचं.
चला या इकडे.
आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय अक्कलकोटला. इथलं दर्शन झालं आमचं पूर्ण बरोबर. निघतो आता आम्ही.
तिकडे सांग.
इथून आता 15 किलोमीटर.
चला, आता आम्ही अक्कलकोटला पोहोचलोय. चालो स्वामींच्या दर्शनाला. पार्किंग झालो. चला, दर्शनाला चला लवकर. फोन भरला काय?
पाटील.
लागला आपला पाटील मेडिकल इकडे पण आहे. हाय टाकलो. चला स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोट. जवळच आहे म्हणजे. गर्दी बघा रे. हा, तुमच्याच कशी मगर लागतात ना. अरे, कवरी लांब लाईन. खूप लाईन आहे रे, खूप.
अच्छा, पुढे एक फोटो काढ ना. ए, पुढे ना तू पुढे.
मस्त का ग्रुपला पाठवला काय ग्रुपला पाठवला.
घातला.
आवरले आवरले.
फोटो काढ काढ जात ना रे फोटो.
जुना आहे तो.
जुनं सगळे सट म्हणा.
जुना असेल तो, कलर केलं ना.
लोक कारीच ना काही.
कार आपली मस्त पैकी. चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. ढोल स्वागत में मेरे घर राम आए.
Going to पंढरपूर.
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से. चंद्रभागा नदी ना ये?
चंद्रभागेच्या तीरी.
चंद्रभागेच्या.
माझा पांडुरंग हरी नाही का? मंदिर कुठे आहे?
नाही नाही सगळा सगळा भेटते तिथं.
हो. आता शिर्डीला पण चिकनची दुकानं झाली.
हो,
हा, सगळा भेटते तिथं.
मग
चांगलाच भेटतं आता काय. कोण नाही तो दर्शन घेतला धर बकासूर घातला.
नाही.
मग
हा, बकासूर.
अरे त्या सोरा रस्ता सांगा.
असेल ना सर्वात चल तू.
चल तू सरळ.
नकारच काय.
झाला आपण लालो करून चाललो करून.
असे मेलो सरळ बा.
हा नाही ना, पार्किंग पार्किंग पे पार्किंग मध्येच लावू. सरळ जा पाय राहुलने जे हात जोडले.
बरं.
कोणी नाही, मी नाही टाकलं नाही. राहुल त्यांनी नाही आता.
राहुलने राहुलचा नाव आला आणि त्याने हात जोडले.
नमस्कार संध्याकाळ या.
हा नमस्कार. त्याला यायचा होता, गाडी जागा होती वाटतं.
झालं सर.
काय मी रास्त्याला फोन.
अरे बाबा, मग
इकडे का?
कुठे
चल पुढं. नाही तर इथं टाक, इथल्या टाक.
काय घेतलं?
अरे इथल्या काय पुरं पुरं जाऊन गेला पुण्याला जाऊ.
किती पुरं जाऊ?
टिफिन त्याचा नाही.
पार्किंग कडे आहे ना इकडं.
राम शरण के राम.
ते पाण्या टाकी आहे ना तिथं पार्किंग भरपूर आहे. आज गर्दी कमी, सगळी आळंदीला पळाली असतील. आज खाली होतं.
हा, मी काय उत्सव होतो मी बोला.
सगळी आनंदी.
अरे तिथं कोण नाही ना तिथं.
तो बघ चायनीज चालू.
नाही एवढी नाही.
पांडुरंग माझा कसा दिसतो बघा.
अरे दुकान
विठू माऊली, सोन्याची पंढरी, सोन्याची जेजुरी, तोच विठ्ठल, तोच स्वामी न तोच Krishna.
I love नाही का? पेन पार्क गोल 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 फिरतो का आपण?
पार्किंग साठी बघा जागा. नाही निघू राहिले हवी इथं आपण.
नाही ना.
ही साईड ती साईड.
पांडुरंगा विठ्ठला हा तुझाच रे.
डॅशबोर्डचा फोटो येतो तो. त्या साईडला लावतो
उतर राग.
तो मंदिर का?
तिथे बाहेर गाड
हा तो समोर.
मोठा करशील ना.
कायला आवरी दुकान इथं लय डेंजर आहे.
जाम दुकान या सगळं तोडणार होता ह्यो फडणवीस.
हा का?
जागा रुंदीकरण करणार ना तो.
मंदिर तसं ठेवेल ना, पण मंदिराला पण सजावट करेल.
मंदिरसाठी आजूबाजूचा परिसर, आजूबाजूचा परिसर ना मोठा करेल. इथं कुठं पार्किंग बघ, तुला पैसे देऊ
लगेच जाऊन येऊ.
जाऊन येऊन जवळ आहे ना.
आता आम्ही आलेलो आहे पंढरपूरला दर्शनाला. दर्शन घेऊन निघू. रामकृष्ण हरी. इथं गर्दी नाही.
नाही काय एवढी नाही.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर. लाडू प्रसाद.
चपली तर काढतात का?
चला पटावा दर्शन घ्या. विठ्ठल रुक्मिणी द्वार. विठ्ठल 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 विठ्ठल. वरती लाईन बघ. चला आता चंद्रभागेचं दर्शन करायला जाऊ.
आमला
चंद्रभागेचं दर्शन घेऊन लगेच निघू आम्ही घरच्या रस्त्याला.
आतमध्ये चरण दर्शन, चरण दर्शन घेतलं तर आतमध्ये हे मुख दर्शन घेतलं आपण बाहेर.
नवऱ्या रातची आले आम्ही.
कमी मंदिरात.
तिथलं नाही तर इकडे घ्या.
मी पोचलो तर चंद्रभागाच्या तीरावर. बघा किती मस्त व्ह्यू आहे रात्रीचा.
बाबा ये तो हरेराम मॉल इथे पण आईस कॉन.
चला मंदिर पाय पण बुडली या. हो ये.
पण जाऊ नको. हे पाणी.
पाणी तर पी. पाय झालेले काय करायलेले.
भक्त पुंडलिक सेवा करीत आहेत.
तो बा आहे बघ. हो हो, चल तू चाल चल. ते कुठे आहे भाऊ?
चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो. Tata bye.